1 करोड, 1 करोड, 1 करोड. आज 15 दिवस झाले, 1 करोड रुपयामधला 1 रुपया पण अजून मिळाला नाहीये. मी स्वप्नील आणि ही माझी 1 Year 1 Crore startup journey. 2 week झाले, त्यामध्ये आपलं प्रोडक्ट फिक्स झालंय, मार्केट रिसर्च पण झालाय. आता आपल्याला Sales बद्दल बोललं पाहिजे. कुठल्याही स्टार्टअपच्या सक्सेससाठी MRR strong असणं खूप गरजेचं आहे. MRR म्हणजे monthly recurring revenue. पहिल्या महिन्यात आपल्याकडे 5 कस्टमर आहेत, प्रत्येक जण आपल्याला 5,000चा रेव्हेन्यू देतोय, तर मंथली टोटल रेव्हेन्यू होतो 25,000 रुपये. दर महिन्याला आपण 5 कस्टमर नवीन ॲड केले तर 6 महिन्यापर्यंत आपले टोटल कस्टमर होतील 30 आणि आपला रेव्हेन्यू होईल 1.5 लाख रुपये. तेच वर्षाच्या एंड पर्यंत आपला रेव्हेन्यू होईल 3 लाख रुपये पर मंथ, म्हणजे इयरली होईल 36 लाख रुपये. आता MRR कसा कॅल्क्युलेट होतो ह्याची रेडीमेड टेम्पलेट तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा MRR, मी तुम्हाला ती टेम्पलेट फ्रीमध्ये पाठवून देईन. आता माझा MRR आम्ही कसा अचीव करतो हे जर तुम्हाला बघायचं असेल तर फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका.